सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आपण सध्या वाचत आहोत विद्याताई पेठे लिखित कथा मनातल्या जनातल्या हे त्यांचं पुस्तक. आणि आज त्यातली जी गोष्ट सुरू करणार आहोत आपण वाचायला, तिचं नाव आहे झुंज. जिद्द ही स्त्रीच्या नसानसात भरलेली आहे. आपलं इप्सित साध्य करण्यासाठी ती आकाश पाताळ एक करते, लढते, झुंजते, पण माघार घेत नाही. तुम्हाला पण पटत असेल ना हे? तर ह्याचं उत्तम उदाहरण म्हणजे इसाबेला गोदिन. आता ही इसाबेला गोदिन कोण आहे बघूया. तर इसाबेला गोदिन त्याला भेटायला चालली होती. त्याला पाहून जवळजवळ 20 वर्ष झाली होती. ती आता 40 वर्षाची होती आणि तो 57 वर्षाचा. बोटीतून प्रवास करायचा, तोही ॲमेझॉनमधून प्रवाहाच्या दिशेने. इसाबेलानं रिओबांबा येथील संसार आवरायला सुरुवात केली. तसं आवरण्यासारखं काही नव्हतंच जास्ती. 4 मुलं झाली, पण पीतज्वर, मलेरिया यासारख्या दुखण्यांनी मरण पावली. या साऱ्या जबाबदाऱ्या एकटीनं पेलताना मनानं ती कणखर बनली होती. अजूनही तो वाट पाहतो आहे हे ऐकून तिला निघण्याची घाई झाली. तिने तयारी सुरू केली. त्याच्या भेटीसाठी तिला ॲमेझॉन नदीतून तिच्या मुखाजवळच्या कायेन नावाच्या बंदराला जायचं होतं. तर इसाबेली ज्याला भेटायला जाणार होती तो कोण? तर तो होता जीन गोदिन, तिचा नवरा. फ्रान्सच्या प्रसिद्ध निसर्ग संशोधक चार्ल्स मारी the ला कॉन्डामाइन यानं दक्षिण अमेरिकेतील ॲमेझॉनच्या खोऱ्यात संशोधन मोहीम 1735मध्ये आखली होती. म्हणजे पहा किती वर्ष झाली त्याला, जवळजवळ 400 वर्ष. त्या मोहिमेत जीन गोदिन हा भूसर्वेक्षण मोहिमेचा प्रमुख म्हणून सामील झाला होता. कार्टजेनाहून प्रवास करत करत जीन पेरू देशातील रिओबांबा येथे आला. तिथे त्यानं इसाबेला ग्रॅमेसोनी ब्रुनो या नावाच्या पेरूच्या म्हणजे पेरू देशातल्या मुलीशी 27 डिसेंबर 1741मध्ये लग्न केलं. ती तेव्हा फक्त 13 वर्षाची होती.
इसाबेला अतिशय हुशार होती. तिला स्पॅनिश, फ्रेंच या भाषा उत्तम येत होत्या, पण त्याच्याशिवाय आदिवासींची क्वेचुआ भाषाही येत होती. रंगीबेरंगी दोऱ्यांच्या गाठी मारून या भाषेत सांकेतिक संभाषण करतात. तिचे वडील डॉन पेट्रो हे रिओबांबा येथील मोठे अधिकारी होते. सुखाचा संसार सुरू झाला. मुलं झाली. जीन कामानिमित्त फिरतीवर जायचा. इसाबेला मात्र कधी गरोदर असल्यामुळे तर कधी बाळंतीण असल्यामुळे त्याच्याबरोबर जाऊ शकली नाही. इसवी सन 1743मध्ये ॲमेझॉनमधील संशोधन मोहीम आटपून निसर्ग संशोधक कॉन्डामाइन फ्रान्सला परत निघाला तेव्हा जीन गोदींनं तिथंच राहायचं ठरवलं. नंतर बायको मुलांना घेऊन मायदेशी फ्रान्सला जायचा त्याचा विचार होता. ॲमेझॉन नदीतून कायेन बंदरात जायचं हा प्रवास इझाबेलाला जमेल झेपेल असं वाटलं तर परत येऊन तिला घेऊन जायचं या विचाराने त्याने 1749मध्ये रिओबांबा सोडलं. 1750मध्ये जीन फ्रेंच गियानामधल्या कायेन बंदरात उतरला. तोपर्यंत स्पॅनिश सरकारने परक्या इसमांना ॲमेझॉनमधून प्रवास करायला परवानगी द्यायचीच नाही असं ठरवलं. त्यामुळे फ्रेंच जीन गोदीन ॲमेझॉनमधून परत जाऊ शकत नव्हता. ॲमेझॉन नदी दक्षिण अमेरिकेच्या उत्तर भागातून वाहते. भली मोठी विस्तीर्ण नदी, काठावर दाट जंगल, वृक्षसुद्धा उंच आकाशाला भिडणारे. सारं जंगल विविध आणि चित्रविचित्र पक्ष्यांनी प्राण्यांनी भरलेलं. नदीच्या पात्रात मोठमोठ्या मगरी. त्या काळी प्रत्येक देश साम्राज्य विस्तारात गुंतला होता. त्यामुळे ॲमेझॉन नदीच्या कायेन बंदराजवळचा भाग फ्रान्सच्या ताब्यात होता, पण इझाबेला राहत असलेल्या भागावर काही ठिकाणी स्पेनचं तर काही ठिकाणी पोर्तुगालचं वर्चस्व होतं. त्यामुळे फ्रेंच असलेला जीन रिओबांबाला जाऊ शकत नव्हता. जीन 15 वर्ष वेगवेगळे प्रयत्न करून वाट बघून कंटाळला होता. त्यानं फ्रान्स सरकारशी काही पत्रापत्री केली. त्याचा प्रमुख ला कॉन्डामाइन यानंसुद्धा पोर्तुगीज सरकारला विनंतीपत्र पाठवलं. शिवाय तत्कालीन राजकीय परिस्थितीमुळे पोर्तुगालचा राजासुद्धा फ्रान्सशी मैत्री करायला तयार झाला.
शेवटी त्या राजकारणाला यश येऊन पोर्तुगीज सरकारचा प्रतिनिधी गॅलिओ हा बोटी घेऊन कायेन बंदरात हजर झाला आणि जीनला आपल्याबरोबर येण्याची त्यानं विनंती केली. पण जीनला घातपाताचा संशय आला, म्हणून तो गॅलिओ बरोबर गेलाच नाही. बरं बरं वाटत नसल्याची सबब सांगून त्यानं जाणं टाळलं, पण आपला विश्वासू माणूस ट्रिस्टॅन डी ओरियाना सवाल हा बरोबर दिला. त्याला भरपूर पैसे दिले. शिवाय इसाबेलाचा प्रवास सुखरूप व्हावा म्हणून ओळखीच्या लोकांना पत्र दिली. पण त्या बेभरवशाच्या माणसाने पैसे उडवले आणि पत्र चुकीच्या ठिकाणी दिली. एकूण काय, इसाबेलाला त्याचा काहीच उपयोग झाला नाही. मात्र आपल्याला न्यायला कोणीतरी येणार ही बातमी तिच्या कानावर आली आणि तिनं बांधाबांध सुरू केली. यामध्ये आणखीन 2 वर्ष गेली. इतकी वर्ष झाली तरी नवरा आपली वाट पाहतोय हीच इसाबेलाच्या दृष्टीनं अपूर्वाईची गोष्ट होती. तिनं रिओबांबाचा संसार आवरायला सुरुवात केली. घरच्या साऱ्या जबाबदाऱ्यांमधून ती मुक्त झाली होती. तिला आता फक्त नवऱ्याला भेटायचं होतं. इसाबेला जीनला भेटायला एवढ्या लांब जाणार म्हटल्यावर तिच्या वडिलांनी पाठिंबा दिलाच, शिवाय तिच्या पुढच्या प्रवासाची शक्य तेवढी व्यवस्था केली. अँडीज पर्वतातील उंच उंच खिंडी, खळाळते प्रवाह ओलांडत तिचे वडील कानेलोस या गावी पोचले. तिथे ख्रिस्ती मिशनऱ्यांची मोठी वस्ती होती. त्या ठिकाणाहून त्यांनी पुढील वाटेत लागणाऱ्या गावातील प्रमुखांना इसाबेलाला लागेल ती मदत करण्याबद्दल पत्र पाठवली. तिथले आदिवासी इसाबेलाला पास्ताझा नदीतून बोटीने अंडोआपर्यंत नेतील अशीही व्यवस्था केली. मग वडिलांनी इसाबेलाला प्रवासात कोणती खबरदारी घ्यावी लागेल याबद्दल पत्रातून सूचना लिहून पाठवल्या. इसाबेलाने पण त्याप्रमाणे तयारी केली. या सर्व व्यापात 19 वर्ष गेली, कारण तेव्हा रेल्वे नव्हती, विमानं तर नव्हतीच, पण पोस्ट, तार हे पण काही नव्हतं. संदेश ओळखीच्या माणसांकडूनच दिले जायचे. ॲमेझॉन खोऱ्यात तर आदिवासींनी ढोल विशिष्ट तऱ्हेने वाजवून संदेश दिले आहेत. आज इतक्या वर्षानंतर आपण विमानाने 20-22 तासात अमेरिकेला पोचतो. मोबाईलवरून अगदी एका सेकंदात तिथल्या व्यक्तीशी बोलू शकतो. व्हिडिओ कॉलवरून आपण पाहू पण शकतो त्यांना. पण त्या 18व्या शतकात हे काहीही नसल्यामुळे इतका दीर्घकाळ गेला.
तिनं 31 स्थानिक म्हणजे आफ्रिकन नोकर, काळे लोक, 3 काळ्या नोकर तरुणी, जोआकिम हा विश्वासू नोकर बरोबर घेतला. याशिवाय तिचे 2 भाऊ आणि 12 वर्षांचा भाचा तिच्याबरोबर येणार होते. अगदी शेवटी आणखी तिघंजणं या मोहिमेत दाखल झाले. त्यापैकी एक डॉक्टर होता. असे एकूण 42 जण मोहिमेत सामील झाले. 1769मध्ये तिची मोहीम सुरू झाली. सर्व व्यवस्थित झालं तर ती 3 महिन्यात कायेनला पोचणार होती. निघण्यापूर्वी कितीतरी देवांना ती नवस बोलली. रिओबांबाहून निघाल्या निघाल्या धो धो पाऊस कोसळायला लागला. रस्ते निसरडे झाले. त्यामुळे कानलोसपर्यंत 60 मैल जायला त्यांना तब्बल 7 दिवस लागले. तिथे गेल्यावर वडिलांनी आधीच सांगून ठेवलेल्या बोटीच्या वाहकांना भेटायचं होतं, पण कोणीच दिसेनात. सगळीकडे शुकशुकाट. तिच्या वडिलांनी ज्या आदिवासींना सांगितलं होतं त्यापैकी कोणाला तरी देवीची लागण झाली होती. त्या काळी देवी हा एक फार मोठा रोग होता आणि त्यातनं वाचणं हे फार कठीणही असायचं. गावातल्या इतरही लोकांना या देवी रोगाची लागण झाली. हा अज्ञात शक्तीचा कोप झाला आहे असं समजून गावकऱ्यांनी घरच जाळून टाकले. उरलेले गावकरी गाव सोडून गेले. ख्रिस्ती प्रिस्टही गाव सोडून गेले. सारं गाव रिकामं झालं होतं. ही माहिती कळल्यावर तिचे 30 आफ्रिकन काळे नोकरही रातोरात पळून गेले. या परिस्थितीमुळे ती अगदी हतबद्ध झाली. काय करावं हेच कळेना. ती रात्र बाकीच्यांनी तिथेच काढली. दुसऱ्या दिवशी तिला 4-5 गावकरी दिसले. त्यांच्या क्वेचुआ भाषेत बोलल्यावर तिला कळलं की तिला नेणारे जे नावाडी होते पळून गेले होते ना, पण तिच्यासाठी त्यांनी एक बोट आणि 2 तराफे मात्र ठेवले होते मागे. तिने त्या चौघा गावकऱ्यांना आपल्याकडे नोकर म्हणून ठेवून घेतलं, थोडे पैसेही दिले. तराफ्यात सामान भरायला सांगितलं. बाकीचे सगळे परत रिओबांबाला जाऊया असं म्हणत होते, पण तिनं जिद्दीनं पुढंच जायचं ठरवलं. आता 2 तराफे, 4 आदिवासी, उरलेले 9 जणं आणि भरपूर खाद्यपदार्थ घेऊन तिनं प्रवास पुढे चालू ठेवायचा असा निर्णय घेतला. तर मंडळी, आता या पुढच्या प्रवासामध्ये काय होतंय, ती तिच्या नवऱ्याला म्हणजे जीनला भेटतीये का किंवा केव्हा भेटतीये, तर ते आपण उद्याच्या भागात बघणार आहोत. तोपर्यंत मी Neelima Patwardhan आपली रजा घेते. नमस्कार.